हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे नागपंचमी स्पेशल करंज्या. तर एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. तर मैदा पूर्ण आता चाळ चाळणीमध्ये टाकून पूर्ण असं चाळून घ्यायचं आहे. एखादा किडा वगैरे असला तर चाळणीमध्ये अडकला जाईल, तर अजिबात मैद्यामध्ये काही नाही, एकदम असं स्वच्छ आहे. तर चार चमच मी बारीक रवा घेतलेला आहे, एकदम बारीक रवा असते ते घेतलेला आहे. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि दोन चमच मी मोहन टाकलेलं आहे, कडकडीत तेलाचं मोहन टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर आता मी चमचने व्यवस्थित मिक्स करून घेते. गरम असल्यामुळे चमचनं मिक्स करते आणि थंड झाले की हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता एकदम असं थंड झालेलं आहे, तर हाताने व्यवस्थित आता मी मिक्स करून घेते. गिठोळ्या वगैरे असल्या तर व्यवस्थित पूर्ण असं मिक्स करून घेते आणि मिक्स करते वेळेस थोडं थोडं पाणी टाकून असं मळून घ्यायचं आहे. घटसर असा गोळा करायचा आहे याचा, एकदम असं घटसर गोळा करायचा आहे. जसं पाणी लागेल आपल्याला तसं पाणी थोडं थोडं घ्यायचं आहे. तर छान व्यवस्थित आता घटसर असा गोळा झालेला आहे. छान व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पंधरा मिनिट याला झाकून ठेवायचं आहे. तर आता याला आपण पंधरा मिनिट झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर एक वाटी तीळ घेतलेला आहे, स्वच्छ निवडून असे तीळ घेतलेले आहेत. तर मी मोठी कढई घेतलेली आहे, कारण तीळ उरले तर बाहेर जाऊ नये म्हणून मी जास्त अशी मोठी कढई घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये तीळ आता खमंग भाजून घेऊया. तर बदाम घेतलेले आहेत, वीस पंचवीस बदाम आहेत आणि थोडीशी शेंगदाणे आहेत. हे पण छान मिडियम गॅसवर खरबूस भाजून घ्यायचे आहेत. मस्त छान आता तीळ तडतडायलेत आणि एक पाच सहा मी काजू घेतलेले आहे. छान व्यवस्थित खमंग भाजून आता थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर एकदम असं गार झाल्याच्या नंतर मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकताय, आणि एकदम असं पावडर झालेलं आहे. तर याच पद्धतीने पूर्ण मिश्रण असं काढून घेते. एकदम बारीक पावडर करायचं आहे. तर आपल्याला साखर घेतलेली आहे, तुम्ही साखरेऐवजी गूळ पण घेऊ शकताय. तर मी साखर घातलेली आहे, चार चमच मी साखर घातलेली आहे. तर व्यवस्थित याच्यामध्ये सारणमध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पूर्ण मी चमचनं आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते. चमचनं काही व्यवस्थित होत नाही, छान असं व्यवस्थित हातानंच आता मिक्स करून घेते. तर आपल्याला याच्यामध्ये आता घालायचं आहे विलायची पावडर. तर मी एक चमचभर विलायची पावडर घेतलेली आहे. विलायची पावडर घातल्याच्या नंतर पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान आपलं आता सारण तयार झालेलं आहे. तर साईडला ठेवूया आता सारण आणि वीस मिनिट झालेले आहे. पीठ पण छान आता व्यवस्थित भिजलेलं आहे, घटसर असा गोळा झालेला आहे, बघू शकता. छान असं मळलं तरी अजिबात म्हणजे कुठेही हाताला पण लागत नाही, एकदम छान पीठ भिजलेलं आहे. तर याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर याच मापाचे मी सगळे व्यवस्थित एकाच मापाचे व्यवस्थित असं तोडून गोळे करून घेते.
एकाच मापात केल्यामुळे आपल्या करंज्या पण छान व्यवस्थित एकाच मापात अशा होतात. तर दिसायला पण छान दिसते एका मापात केलं तर. पोळपाटावर लाटून घेते असं. एकदम अशी खमंग आणि खुसखुशीत करंजी जिभेवर ठेवताच अशी विरघळणारी करंजी. तर नागपंचमी स्पेशल आपण करंज्या बनवत आहे. असं पातळ एकदम असं लाटून घ्यायचं आहे. बघू शकताय असे एकदम अशी खुसखुशीत कुरकुरीत होते. तर आपल्याला सारण घ्यायचं आहे आणि त्या कडेनं असं पाणी लावून घ्यायचं आहे. पूर्ण असं पाणी लावण्याच्या नंतर असं दाब द्यायचा आहे थोडा पूर्ण असं. आणि शंकरपाळ्याचा च चमच आहे तर यांना असं याचं काट तेवढा कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघू शकताय. तर पाणी लावल्यामुळे तेलात टाकल्याच्या नंतर अजिबात फुटत नाही. तर या पद्धतीने पूर्ण मी करंज्या याच पद्धतीने आता करून घेते. तर बघू शकताय या मापाच्या तर छान व्यवस्थित आपली आता करंजी झालेली आहे पूर्ण. तर याच पद्धतीने पूर्ण मी अशा करंज्या बनवलेल्या आहेत. तर बघू शकता मस्त छान अशा टम्म फुगलेल्या अशा मी भरपूर सारण भरून याच्यामध्ये करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. तर इकडं तेल पण असं गरम झालेलं आहे. तर मिडियम गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि मिडियम गॅसवरच आपल्याला करंजी तळायची आहे. अजिबात फुल गॅस करायचा नाही. फुल गॅस केला तर आपली करंजी पण फुटू शकते. म्हणून मिडियम गॅसवर खमंग आणि खुसखुशीत करंज्या अशा मिडियम गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. मस्त छान अशा आपल्या करंज्याला पण ब्राऊन कलर आलेला आहे. मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बघू शकते मस्त असा कलर आलेला आहे. तर पूर्ण असं करंज्या याच पद्धतीने आता पूर्ण तळून घेते. मीडियम गॅ मीडियमच गॅसवर तळून घ्यायचे आहेत. अजिबात मोठा गॅस करायचा नाही. मस्त आपल्या खमंग आणि खुसखुशीत करंज्या तयार होत आहेत. तर याच पद्धतीने पूर्ण करंज्या मी तळून घेते. तर काही भागामध्ये या अशा करंज्या तळून करतात, तर काही भागामध्ये उकडून करंज्या करतात. तर आमच्या इकडं असं उकडून करतात आणि काही भागामध्ये असं तळून पण करंज्या नागपंचमीला केल्या जातात. पण आमच्या मराठवाड्यामध्ये जास्त उकडूनच करंज्या करतात, वाफेवरच्या करंज्या बनवतात. खमंग आणि खुसखुशीत करंज्या तयार आहेत. नागपंचमीच्या दिवशी अजिबात तळण तळल्या जात नाही, तर हे कोण आदल्या दिवशी असं करून ठेवते. तर नागपंचमी स्पेशल खमंग आणि खुसखुशीत करंजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मग काय आहे ना, एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. खमंग आणि खुसखुशीत करंजी नागपंचमी स्पेशल.